राधानगरी विधानसभा मतदारसंघातील आंबेडकरी जनता माझ्या पाठीशी ठाम आहे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पटवून दिलं आणि भुदरगडसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनला विशेष मंजुरी घेतली. लवकरच 3 तालुक्यात प्रशस्त बौद्ध विहार उभारली जातील. या समाजाला पुढे नेण्याचं काम समाज मंदिरं करतील असा विश्वास आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. गारगोटी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इमारतीच्या पायाभरणी शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
गारगोटी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इमारतीच्या पायाभरणी शुभारंभ आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाला. आमदार प्रकाश आबिटकर यांनी राज्य शासनाच्या सामाजिक विकास योजनेतून 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल तालुक्यातील आंबेडकरी जनतेच्या वतीनं आमदार आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. आबिटकर कुटुंबियांचं आंबेडकर चळवळीशी वेगळं नातं आहे. या समाजातील लोकांसाठी रमाई आवास, शिष्यवृत्ती योजना यासारख्या विविध योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. गारगोटी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असावं असं अनेक वर्षापासूनचं स्वप्न होतं, ते स्वप्न आता सत्यात उतरलंय असं आमदार आबिटकर म्हणाले. तर आमदार प्रकाश आबिटकर यांनी आंबेडकर बांधवांचं स्वप्न सत्यात उतरवलंय. या माध्यमातून मतदारसंघातील सर्व आंबेडकरी जनतेला एकत्र आणण्याची किमया केली आहे असं दलित मित्र PS Kamble म्हणाले. यावेळी मिलिंद पांगिरेकर, VJ Kadam, प्राध्यापक शहाजी कांबळे, दशरथ दीक्षांत यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते आनंदराव आबिटकर, बाबा नांदेकर, VJ Kadam, Gopalrao Kamble, Namdevrao Kamble, RS Kamble, Shrikant Kamble, Bhimrao Kamble, KT Kamble, Vitthal Kamble, Vinayak Kamble, Sushil Prajnavant, PK Kamble, Jitendra Bhosale यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी उपस्थित होते.